नमस्कार, Vrushali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. उपवासाला आपण साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे हे नेहमीच खात असतो, परंतु आज आपण थोडीशी वेगळी रेसिपी बघूया. तर आज आपण केळीचा मसाला पराठा बघतो आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक चमचा जिरं घेऊया. याला आपल्याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये आलंसुद्धा घालू शकतात. त्यानंतर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. हा कच्चा बटाटा आहे, तर हा बटाटा आपल्याला एका बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. शक्यतोवर बारीक किसणीचाच वापर करा. इथे सर्व बटाटा किसून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये एक वाटी कच्च्या केळीचं पीठ घालूया. कच्च्या केळीचे काप करून ते उन्हामध्ये वाळवले जातात आणि त्यानंतर त्यापासून हे पीठ बनवलं जातं. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घालूया आणि आपण जो हिरव्या मिरचीचा आणि जिऱ्याचा ठेचा बनवून घेतला होता तो यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व मिक्स करून आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये थोडंसं साबुदाण्याचं पीठसुद्धा घालू शकतात किंवा भिजवलेला साबुदाणासुद्धा थोडासा बारीक करून यामध्ये वापरू शकतात. तर गरजेनुसार पाणी घालून ह्याचा गोळा बनवून घेऊया. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे याचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण याचे पराठे लाटून घेऊया. तर पराठ्यांना लावण्यासाठी इथे मी थोडंसं केळीचं पीठ बाजूला काढून ठेवलं होतं. तर हे केळीचं पीठ लावून आपण पराठे लाटून घेऊया. त्यातील एक छोटा गोळा घेऊया. जर तुम्ही पराठे उपवासासाठी बनवत नसाल तर तुम्ही त्याला साधी कणिकसुद्धा लावू शकतात. अशा प्रकारे आपण पीठ लावून त्याला थोडंसं गोल करून घेऊया, म्हणजे ते आपल्याला लाटायला सोपं जाईल. थोडं पीठ पोळपाटाला लावून त्याचबरोबर थोडंसं पीठ गोळ्याला लावून आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. उपवासाला नेहमी नेहमी तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर त्यावेळेला तुम्ही ही काहीतरी वेगळी रेसिपी ट्राय करू शकतात. तुमच्याकडे जर केळीचं पीठ नसेल तर तुम्ही केळी किसूनसुद्धा त्यापासून पराठा बनवू शकतात. त्यामध्ये तुम्ही साबुदाण्याचं पीठ आणि शेंगदाण्याचं कूट घालू शकतात. पराठा लाटून झालेला आहे. आता आपण तो शेकून घेऊया. तर इथे तवा गरम करायला ठेवला होता, त्यावर आता एक चमचा तेल घालूया आणि त्यावर पराठा घालून घेऊया. त्याचबरोबर वरच्या बाजूने सुद्धा तेल घालून घ्यायचं आहे. खानदेशमध्ये कच्च्या केळीची भाकरी ही नेहमी बनवली जाते. तर आज आपण भाकरी न बनवता याला तेल लावून शेकणार आहोत, याचा पराठा बनवणार आहोत. खालच्या बाजूने पराठा झाल्यानंतर आपल्याला त्याला पलटवून घ्यायचं आहे. तेल वरच्या बाजूने मी पूर्ण पसरवून घेतलेलं आहे.
हा पराठा चवीला खूप छान लागतो. तुम्ही हा पराठा नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतात. आणि इथे आपल्याला पराठा मस्त खमंग शेकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे कच्ची केळी किंवा केळीचं पीठ असेल तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.